नमस्कार मित्रांनो, केरळच्या प्रवासामध्ये मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपण कलाडीवरून थ्रिसूरवरून गुरुवायूरला बसने कशा रीतीने येऊ शकतो. गुरुवायूरमध्ये आल्यावर आपण श्रीकृष्ण मंदिराचं दर्शन कशा रीतीने घेऊ शकतो. गुरुमंदिर गुरुवायूर मंदिराची संपूर्ण माहिती आपण बघण्याचा प्रयत्न केला. आता आज गुरुवायूरवरून आपण निघालो आहोत थ्रिसूरकडे. थ्रिसूरमधील सुप्रसिद्ध असं वडक्कुनाथ मंदिराला व्हिजिट देण्यासाठी. तर आता आपण माझ्या हॉस्टेल्समधून चेकआउट करूया आणि निघूया रेल्वे स्टेशनकडं, कारण की गुरुवायूरवरून थ्रिसूरला आपण रेल्वेने देखील जाऊ शकतो, बसने देखील जाऊ शकतो. बेस्ट ऑप्शन्स रेल्वेचाच असतो, कारण की आपण पटकन पोहोचू शकतो. तर हे माझं हॉस्टेल होतं गुरुवायूरमधलं, छान होतं. तुम्ही जर आले तर गुरुवायूर मंदिराच्या साऊथ गेटजवळ हे हॉस्टेल आहे, मी नक्की रिकमेंड करेन. सात वाजता आपण आलेलो आहे रेल्वे स्टेशन गुरुवायूरला. मंदिरापासून साडेसातशे मीटर अंतरावर रेल्वे स्टेशन आहे फक्त हे. आता आपल्याला जायचं आहे इथून थ्रिसूरला. थ्रिसूरला जे वडक्कुनाथ मंदिर आहे ते दर्शन करण्यासाठी. परंतु आता थ्रिसूरची पॅसेंजर किंवा ट्रेन सकाळची एक सहा पन्नासची मी पाहिली होती, ती कदाचित गेली असेल. त्याच्यानंतरची जर असेल तर त्यांनी जाऊ, किंवा बसचा पर्याय आहेच आपल्याकडं. स्टेशनपर्यंत गेलो पण नाही मी आणि इथंच ऑटोवाल्यांना विचारलं. ऑटोवाल्यांना माहीत राहतं कोणती ट्रेन कधी येईल. चांगलं टाईम टेबल जर कोणाला माहीत असतं ट्रेनविषयी तर ट्रेनच्या बाहेर जे ऑटोवाले असतात त्यांना त्यांना विचारलं मी थ्रिसूरची ट्रेन, तर ते बोलले का तुम्ही पाच मिनटं उशीरच गेला, कारण की सहा पन्नासची जी ट्रेन होती ती आत्ताच गेली, हां सहा अठ्ठावन्नला, आणि मला पाच मिनटं उशीर झाला इथं यायला. It's okay. आता इथं बाहेरच सहाशे सातशे मीटरवर बस स्टँड आहे के आर सी टीचं, तर तिथं जाऊ आणि बसने आपण थ्रिसूरकडे जाऊ. आता
Halwa
halwa hundred gram how much?
Pav K G sixty rupees.
पाव. Okay,
അതെ, കുരുമുളക്, ചുവന്ന മുളക്, എള്ള്.
साठ रुपयाचं पावशेर आहे.
എത്രയാ?
അതിന് നാൽപ്പത് രൂപ.
गुरुवायूरच्या या बस स्टँडवरून कुठं कुठं बस जातात, तर आपल्याला जायचं आहे त्रिशूरला. तर हे बघा, आठ नंबर नऊ नंबर प्लॅटफॉर्मवरून जाते ती Trishul Thrissur कुन्नमकुलम. नंतर अजून सात नंबरवरून जाती पलक्कड, पोलाची, पलनी, कोइंबतूर, बँगलोर. सगळ्या तामिळनाडूमध्ये जाणाऱ्या बसेस ह्या आहे. पलक्कड, पट्टांबी. आणि इथं हे टाइम टेबल देखील लिहिलेले आहे. हे बघा, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात का गुरुवायूरवरून कुठं कुठं कोणत्या कोणत्या बसेस या जात असतात. तर आता तामिळनाडू गव्हर्नमेंटची जी बस दाखवली होती मी तुम्हाला, त्याच बसनी आपला प्रवास सुरू झाला तो त्रिशूरकडं. पावणे आठ वाजलेले आणि ही बस आहे कोइंबतूरला जाणारी. संपूर्ण कोइंबतूरला प्रवास हा या बसचा राहणार आहे, गुरुवायूर ते कोइंबतूर. परंतु मधला जो स्टॉप आहे त्रिशूर, तिथं उतरून आपण वडक्कुनाथ मंदिराचं दर्शन घेऊन मग आपण आठ वाजून चाळीस मिनिटांनी आपण बरोबर पोहोचलेले आहे त्रिशूरला. आता ॲक्च्युली मला जायचं आहे इथून वडक्कुनाथ मंदिरला, तर आपल्याला बॅग ठेवायची. त्रिशूरच्या बस स्टँडवरून वडक्कुनाथ मंदिरचं जे अंतर आहे ते सातशे मीटर आहे फक्त. तर पायीच चाललेलो आहे मी मंदिरापर्यंत आता. आणि त्रिशूरच्या वडक्कुनाथ मंदिरमध्ये येण्यासाठी बस स्टँड पण चांगलं ऑप्शन आहे, बसने येऊ शकतात. त्याचप्रमाणे रेल्वे स्टेशन देखील इथून दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे. रेल्वेने पण तुम्ही त्रिशूरला येऊन मंदिराचं दर्शन करू शकता. Vadakkunnathan Temple हे केरळ राज्यातील थ्रिसूर शहराच्या बरोबर मध्यभागी वसलेलं अत्यंत प्राचीन आणि पवित्र भगवान शंकराचे असं मंदिर आहे की जे एकशे आठ शिवमंदिरांपैकी हे पहिले मानले जाते. याची इतिहास व दंतकथा अशी आहे की परंपरेनुसार या मंदिराची स्थापना परशुरामांनी केली असे मानले जाते. या मंदिराचा उल्लेख दक्षिण कैलास असा केला जातो. Adi Shankaracharya यांचे निर्वाण म्हणजे विदेह मुक्ती याच ठिकाणी त्यांना प्राप्त झाली अशी स्थानिक श्रद्धा आहे.
पारंपरिक केरळी स्थापत्य शैलीतील हे मंदिर चार दिशांना गोपुरे, आतल्या भिंतीवर महाभारतावर आधारित भित्तिचित्रेमध्ये आहेत. प्राचीन कुथंबलम म्हणजेच कुट्टीइट्टम, नय्यन कुत्तम यांसारख्या कलांसाठी हे मंदिर प्रसिद्ध आहे. भगवान शिवाची सोळा फूट उंच शिवलिंग मध्ये आपल्याला दिसून येते, जी तुपाच्या आवरणाने झाकलेली असते. इतर देवी देवता पार्वती, गणपती, शंकर नारायण, श्रीराम यांचं देखील आपल्याला मंदिरमध्ये दिसून येतात. तर अशा रीतीने हे वडक्कुनाथ मंदिर आहे. इथलं आपल्या थ्रिसूरमधलं फार महत्त्वाचं मंदिर हे वडक्कुनाथ मंदिर. म्हणजे ॲक्च्युली इथं त्रिशूर म्हणजे तीन शिव जिथं वास करतात असं त्रिशूर असं नाव पडलेलं आहे ह्याचं. आणि त्रिशूर मंदिराचं महत्त्व असं का इथं आदिशंकराचार्यांचे माता पिता इथं आपल्या पोटी चांगला पुत्ररत्न जन्माला यावा म्हणून देखील इथं दर्शनाला आलेले होते. आदिशंकराची माता आर्यंबा यांनी इथं ह्याच मंदिरात दर्शन घेतलं होतं आणि ह्याच मंदिराच्या दर्शनामुळं आदिशंकराचार्य त्यांच्या पोटी जन्माला आले. त्याच्यामुळे ह्या मंदिराचं महत्त्व अजूनच वाढलेलं आहे. वडक्कुनाथ मंदिराच्या दर्शनासाठी पारंपरिक पोशाख अपेक्षित आहे. पुरुषांनी धोतार, मुंडू आणि स्त्रियांनी साडी सलवार हाच पोशाख अपेक्षित आहे. दर्शनाची वेळ जी आहे ती सण आणि उत्सवांनुसार बदलू शकते. येथील प्रमुख जे उत्सव आहे तो म्हणजे महाशिवरात्रीचा उत्सव आणि दुसरा म्हणजे त्रिशूर पूरम म्हणजे केरळमधील सर्वात भव्य उत्सव. मंदिराच्या भोवतालच्या या थेक्किनकाडू मैदानामध्ये तो साजरा होतो आणि त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव देखील इथे मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. आता वडक्कुनाथ मंदिराच्या जवळच इथे हे क्लॉक रूम होतं. इथं मी बॅग ठेवली होती माझी. मंदिरालाच लागून एकदम छोटंसं एक एकच क्लॉक रूम आहे इथं आणि इथपर्यंत बॅग घेऊन यावं लागलं होतं मला, मोठी बॅग. तर इथं मध्ये जाताना आपल्याला आपल्या अंगावरचा शर्ट नाही पाहिजे, त्याच्यामुळं कपडे मी तिथंच क्लॉकरूममध्येच त्याच्या त्यांनी सांगितलं का सर इथंच तुम्ही चेंज करा, इथं तिथं चेंज केले. मग अशा रीतीने आपलं वडक्कुनाथ मंदिरचं दर्शन हे पूर्ण झालेलं आहे. वडक्कुनाथ मंदिराचा परिसर हा त्रिशूरच्या सेंटरच्या भागामध्ये येतो. हा पूर्ण एक असा टेकडीचा परिसर आहे, पूर्ण राऊंड आहे हा पूर्ण असा एक इथून तिथून हा संपूर्ण एक राऊंड आहे आणि ह्या राऊंडलाच इथं स्वराज राऊंड असं म्हटलं जातं आणि स्वराज राऊंडच्याच मधोमध वसलेलं असं हे वडक्कुनाथ मंदिर.
केरळमधील या प्रवासात थ्रिसूरनंतर आपण चाललेलो आहे केरळमधला सर्वात मोठा धबधबा अधिरापल्ली बघण्यासाठी. थ्रिसूरचा हा वडक्कुनाथ मंदिराचा व्हिडिओ बघून आवडल्यास नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आता जाऊया थ्रिसूरच्या बस स्टँडवर आणि प्रवास सुरू करूया अधिरापल्ली वॉटरफॉलकडे. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.
केरळमधील मंदिर आहे ना, फार टिपिकल आणि एकदम मस्त लाकडी शैलीतलं बांधकामाचे मंदिर असतात सर्व. मित्रांनो, थ्रिसूर दर्शनानंतर आपण आता चाललेलो आहे अधिरापल्ली वॉटरफॉल. हा सर्वात प्रसिद्ध वॉटरफॉल आहे, ज्याला बाहुबली वॉटरफॉल म्हणून देखील ओळखलं जातं. तर तिथं जाण्यासाठी आता सर्वात आधी आपण आलेलो आहे ते थ्रिशूरच्या बस स्टँडकडं. थ्रिशूरच्या बस स्टँडच्याच मागं हे मंदिर आहे. थ्रिशूरच्या बस स्टँडवरून आपण जाणार आहे चलाकुडी नावाचं बस स्टेशन. चलाकुडीवरूनच आपल्याला अधिरापल्लीची डायरेक्ट बस मिळते. तुम्ही जर कोणत्याही शहरात असाल केरळमधल्या तर तुम्हाला चलाकुडीपर्यंत यावं लागेल आणि चलाकुडीवरून आपल्याला बस घेता येईल अधिरापल्लीची. केरळाची नवीन बस आहे वाटतं ही, एकदम शोरूम बसमधून जाऊ आपण.